हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आहे होळी आणि होळीच्या सर्वांना खूप शुभेच्छा. तर या पवित्र होळीच्या अग्नीमध्ये दुःख, दारिद्र्य, निराशा, आळस यांचं दहन होऊन तुमच्या आरोग्यामध्ये, आयुष्यामध्ये सुख, शांती, समाधान आणि लक्ष्मी नांदो हीच मी प्रार्थना करते. तर चला आजचा ब्लॉग हा स्टार्ट होतोय. आज थोडंसं उशिरा उठले मी. उशिरा म्हणजे फक्त 1 तास उशिरा उठलेले आहे. 6 वाजता उठले मी. तर आता माझा दिवस चालू होते आणि आज बघूया काय काय होते, काय काय घडतंय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि नवीन कोण असाल चॅनलवरती सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले जाऊन सबस्क्राईब करा, घंटीचं बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे जे येणारे व्हिडिओची नोटिफिकेशन आहे ना ती सर्वात अगोदर दिसेल. आणि लाईक, कमेंट आणि शेअर पण करत जा. चला स्टार्ट करूया आजचा ब्लॉग. चला आता 1 तास मी वर्कआउट केलं, दम लागला आहे मला, म्हटलं तुमच्याशी बोलावं. तर मी 1 तास वर्कआउट केला आणि आता मी थोडासा नाश्ता करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग मी फ्रेश होणार आहे. फ्रेश झाल्याच्या नंतर मग मला रांगोळी काढायची आहे, बाहेरचं थोडं पुसून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मग बघूया, अजून पुरणपोळी काय ठरवायचा प्लॅन केलेला नाही आहे. पुरणपोळी बनवते का नाही ते पण माहीत नाही. जर बनवली तर तुमच्यासोबत मी शेअर करेल. आणि इथं परीचं काय चाललं आहे दाखवते मी तुम्हाला. टोमॅटो आणि हळद चांगला फेस पॅक चालू आहे. कारण काय माहिती आहे का, जेव्हा तिचा डान्स होता ना 26 जानेवारीच्या दिवशी, त्याच्या अगोदर 8 दिवस त्यांना प्रॅक्टिसला नेत होते आणि खूप कडक उन्हामध्ये प्रॅक्टिस करून घेत होते. म्हणजे सावली होती का नाही मला नाही सांगता येणार, पण खूप टॅन झाली होती तेव्हापासून. तर तिला मी असंच आपलं हळद आणि टोमॅटो देते टॅन घालवण्यासाठी. पटकन टॅन निघलं जातं जर रेग्युलर 15 दिवस यूज केला तर. तर मध्ये मध्ये काय मी तिला दिलंच नव्हतं. परत पुन्हा आज तिलाच आठवण झाली म्हणून मग ती म्हणली मम्मी मला देते का, तर तिला दिलं आहे मी, ती करते आता. आणि चला आता मी नाश्ता करून घेते, त्याच्यानंतर मग फ्रेश होते. भेटूया नंतर आपण.
वर्कआउट वगैरे करून झालं माझं आणि त्याच्यानंतर मग मी बाहेरचं जरा पुसून घेतलं. त्याच्यानंतर उंबरा पण पुसून घेतला आज, कारण आज होती पौर्णिमा, होळी पौर्णिमा. मग म्हटलं की सणाच्या दिवशी कसं बाहेरचं ऑलरेडी तसं रोजच्या रोज बाहेरचं मी क्लीनच करते, पण सणाच्या दिवशी स्पेशली जास्तच क्लीन करते. तर पुसून वगैरे झाल्यानंतर मग मी रांगोळी काढायला घेतलेली आहे. रांगोळी पण एकदम साधी सिंपलच काढणार आहे आज, कलरफुल रांगोळी काढणार आहे होळी असल्यामुळे. कारण होळीला कसं, होळी आणि रंगपंचमी म्हणजे धुलवड याच्यासाठी जास्तीत जास्त कलरांचाच वापर केला जातो आणि धुलवड साजरी केली जाते. तर असाच हा एक होळी सण आहे. होळी हा सण रंग, प्रेम आणि वसंत ऋतूचा सण म्हणून साजरा केला जातो आपल्या हिंदू धर्मात. आणि हे राधा आणि कृष्ण या देवतांचे दैवी प्रेम साजरं करते, त्याच्यामुळे हा होळीचा सण साजरा केला जातो. तसंच या व्यतिरिक्त आहे ना हा दिवस वाईटांवर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. कारण आहे ना जे कोणी आपल्याविषयी वाईट चिंतेत असेल, वाईट बोलत असेल ना, तर त्याच्यावर आपण विजय मिळवू शकतो. कारण त्यांना कितीही बोलायचं असेल तरी बोलू द्या, आपण मात्र शांत बसायचं, लक्ष न दिल्यासारखं करायचं आणि लक्ष द्यायचं नाही, असं तर माझं आहे. कारण ना मागे बोलणारे भरपूर असतात, तोंडावर बोलणारं कोणीच नसतं, मागं तर कोणीही बोलतं. त्याच्यामुळे ना हा सण आहे ना जास्तीत जास्त करून आहे ना वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. कारण तो हिरण्यकश्यपूवर नरसिंहाच्या रूपात विष्णूच्या विजयाचे स्मरण करतो, म्हणून होळी हा सण साजरा केला जातो. तर आता मी रांगोळी छान काढलेली आहे. आणि मला अजून एक गोष्ट सांगायची आहे, एकमेकांविषयीचा द्वेष असेल, राग असेल, काहीही असेल, कितीही दुश्मनी असली तरी माणसाने एकमेकाचा तिरस्कार कधीच करू नये. कारण कधी कोणत्या माणसाला कोणत्या माणसाची गरज लागेल ना हे सांगता येत नाही. कारण हे मी खूपदा अनुभवलेलं आहे. माझ्या बाबतीत तर खूप वेळा अशा गोष्टी घडलेल्या आहेत. आणि खरंच एकमेकांचा द्वेष कधीच करू नका. आयुष्य एकदाच आहे, एकदाच आपल्याला आयुष्य मिळतं. त्यामुळे ह्या आयुष्यात आहे ना सगळ्यांशी प्रेमाने वागा, प्रेमाने राहा, एवढीच फक्त मी इच्छा ठेवते. कारण आहे ना या जगामध्ये ना खूप अशी म्हणजे वाईट लोकं पण तेवढीच आहेत आणि चांगली लोकं पण तेवढीच आहे. आपण फक्त त्या वाईटातून चांगल्यातून काय घ्यायचं हे आपल्या मनावर असतं. त्याच्यामुळे मी आता मनावरती खूप कंट्रोल केलेला आहे. कारण आहे ना मी जास्त असं मनातल्या काही जर गोष्टी असेल ना तर त्या म्हणजे कितीही आपल्या जवळची व्यक्ती असू द्या तरी त्याच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न कधीच करत नाही मी. कारण आहे ना आपण आपल्या मनातल्या सगळ्या गोष्टी त्यांच्यासोबत शेअर करतो, पण ते काय करतात, आपलं दुःख एकदम असं रडून ऐकतात आणि दुसऱ्याला हसून सांगतात. अशी काही माणसं मी खूप वेळा अनुभवलेली आहेत. त्याच्यामुळे अशा माणसांपासून आहे ना लांबच राहावं. आणि आज या होळीच्या सणाला होळीच्या अग्नीमध्ये या सगळ्या गोष्टींचं दहन हो आणि माझ्यावर ज्या कोणी जळणाऱ्या आहेत किंवा वाईट दृष्टीने मला बघतात ना, तर या सगळ्या गोष्टींचं होळीच्या अग्नीमध्ये दहन हो आणि त्यांच्या बुद्धीमध्ये ना जास्तीत जास्त प्रकाश पडो असं मी म्हणेल आणि देव त्यांना सद्बुद्धी देवो एवढीच इच्छा आहे फक्त माझी. आणि चला आता माझी रांगोळी पण काढून होत आलेली आहे तुमच्याशी बोलता बोलता, कारण आज जरा मनातल्या काही गोष्टी मी तुमच्यासोबत बोलले आणि मला मन हलकं झाल्यासारखं वाटलं तुमच्याशी बोलून. तर तसं तर रोजच्या रोज झाडांना पाणी असतं, पण मी आज स्पेशली झाडं सगळी धुवून काढली होती. धुतल्यानंतर झाडं खूप फ्रेश दिसतात. माझं असं म्हणणं आहे की झाडांनासुद्धा जीव असतो, झाडंसुद्धा आपल्याशी बोलतात. आणि कारण आहे ना जेव्हा झाडं एकदम फ्रेश असतात ना त्यावेळेस तुम्ही पहा त्यांचं रूप एकदम वेगळं दिसतं आणि खूप छान वाटतं आपल्या दारापुढे, खूप मस्त आणि प्रसन्न वाटतं. त्याच्यामुळे मी असं झाडं धुवून वगैरे घेत असते. तर तुम्ही पाहू शकता हे झाडं खूप छान प्रकारचे लावलेले आहेत. मी ग्रोथसुद्धा छान झालेले आहे. मी त्यांची तशी काळजीसुद्धा घेते. आता तुम्हाला मनी प्लॅनसुद्धा मी दाखवलेला आहे माझ्या खूप वेळा ब्लॉगमध्ये. तर खूप छान मनी प्लॅनसुद्धा आलेला आहे. ही सगळी इंडोर प्लांट आहेत, कारण आहे ना इंडोर प्लांट इथं ऊन जास्त येत नाही, सावली असते, त्यामुळे मग मी इंडोर प्लांटच घेतलेले आहेत.
तर आत्ताच कपडे वगैरे धुवून झाली मशीनमध्ये आणि भरपूर कपडे होती आज, स्कूलची कपडे पण होती. तसे तर स्कूलची कपडे मी रेग्युलर धुवून टाकते, कारण आता उन्हाळ्यामुळे कसं घामाचा वास येतो, म्हणून मग मी कपडे स्वच्छ करून ठेवते. आणि ह्यांची पण आज ड्रेस होते धुवायला, त्याच्यामुळे ते पण धुवून टाकले, टॉवेल धुवून टाकले, मशीनमध्ये धुतले, कारण बाकीचं काम आवरेपर्यंत मशीनचं काम होऊन जाते, हे एक काम सोपं पडतं.
घरातलं बाकीचं सगळं काम आवरल्याच्या नंतर मग मी आता देवपूजा करायला घेतलेली आहे. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी मी हे मंदिर आणलेलं आहे आणि तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलंसुद्धा, खूप जणींना हे मंदिर आवडलंसुद्धा आणि खूप जणींनी कमेंटसुद्धा केलेले आहे, ह्याच्यावर ताई ब्लॉग बनवा, तुमचं मंदिर कसं आहे ते आम्हाला पूर्ण बघायचं आहे, ह्याच्यावर एक व्हिडिओ बनवा. तर हा व्हिडिओ नक्की येणार आहे, पण एखाद्या स्पेशल दिवशी मी तुम्हाला हा व्हिडिओ नक्की दाखवेन. आणि म्हणजे व्हिडिओ करायला खरं सांगू का, करायला काही नाही आहे, पण मला जास्त वेळच भेटत नाही आहे आणि हे रोजचे ब्लॉग असल्यामुळे मग तो ब्लॉग करायचा, शूट करायचा राहूनच जातं. तर आता मी देवपूजा करायला घेतलेली आहे. आज होळी पौर्णिमा असल्यामुळे मग आज पौर्णिमा आहे, त्याच्यामुळे आज सगळे देव छानपैकी स्वच्छ धुवून घ्यायचे. तसे तर मी देवपूजा रोजच करते, पण आज म्हटलं तांब्या वगैरे देवाचा आहे, जरा पितांबरीने वगैरे चांगला घासून घ्यावा. आणि जो पाण्याचा तांब्या पण छोटासा गडू आहे तो भरून ठेवते, तो सुद्धा मला घासायचा होता. कारण आहे ना पौर्णिमा किंवा अमावस्या असली की मी स्पेशली देवांना गोमूत्र आणि ह्याने आपलं जे गुलाबजल असतं ना ते पाण्यामध्ये टाकून छानपैकी असे देव धुवून घेत असते. कारण इतर दिवशी मी गोमूत्र आणि गुलाबजल नाही वापरत, फक्त या दोन दिवशीच वापरते. इतर दिवशी फक्त पाण्याने देवपूजा करते मी. तर आता हे फोटो वगैरे आहेत माझ्याकडे, म्हणजे हा काळूबाईचा फोटो आहे, ही पण आमची कुलदेवताच आहे, त्याच्यामुळे ती पण मी मंदिरामध्ये ठेवलेला आहे फोटो. आणि गणपती बाप्पांची पण मूर्ती आहे आणि सगळेच आहेत देव, त्याच्यामुळे मग सगळे देव असे व्यवस्थित छान धुवून घेत होते मी. आणि आज मंदिरसुद्धा थोडंसं मला ना कॉलिन टाकून पुसून घ्यायचं होतं, कारण आता मी 2-3 दिवस झालं मंदिर म्हणजे वरच्या साईडनं पुसलं नव्हतं. मग म्हटलं सगळं कॉलिन टाकून आपण छानपैकी पुसून घ्यायचं, म्हणजे छान पण दिसतं आणि मंदिर एकदम चमकतंसुद्धा आणि फ्रेश वाटतं. कधी असं सणवार असलं ना की अशी छान मनापासून देवपूजा केली ना मला खूप भारी वाटतं. आता तुम्ही हा गणपती पाहू शकताय, हा रांजणगाव गणपतीचा गणपती आहे, म्हणजे महागणपती जो आहे ना तो आहे. तर मी जेव्हा रांजणगाव गणपतीला गेले होते ना, माझ्या ब्लॉगमध्ये सुद्धा आहे रांजणगाव गणपतीचा ब्लॉगसुद्धा मी केलेला आहे. जेव्हा जेव्हा मी नवीन स्टार्टिंग केलं होतं ना यूट्यूबला, तर तेव्हाचासुद्धा ब्लॉगिंग आहे.
तर तुम्ही तिथं जाऊनसुद्धा बघू शकता. आणि हा गणपती मी का आणला, कारण आहे ना जेव्हा Pari माझ्या पोटामध्ये होती ना त्यावेळेस मी नवस केलेला होता की मला मुलगीच होऊ दे आणि मी तुला पेढे वाटेन. लोकं काय बोलतात की मुलगी होऊ दे मी तुला बर्फी वाटेन, तर मी काय म्हटलं होतं, मला मुलगी होऊ दे मी तुला पेढे म्हणजे मी पेढे वाटेन. तर मला मुलगीच झाली, त्याच्यामुळे मग आम्ही तो नवस फेडण्यासाठी गेलो होतो, तिथे पेढे वगैरे वाटले होते. आणि तेव्हा मग मी काय माहिती अचानक असं मनात आलं की चला आपण इथून एक गणपतीची मूर्ती घेऊन येऊया, म्हणून मग मी ही गणपतीची मूर्ती घेऊन आलेली आहे. खूप छान आहे, खूप मस्त आहे. आणि खरं सांगू का, ते देवाला कोणताही नवस केला ना की तो नवस पूर्ण होतो आणि माझा नवस तो पूर्ण झालेला आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. आणि आता हे तांब्या वगैरे मी घासून आणलेला आहे, किचन ओट्यावरतीच मी तिथे घासते बेसिंगच्या तिथे. आणि आता हे सगळे देव मी धुवून घेतलेले आहेत. जो कलशामधला नारळ आहे ना, तुम्ही बाहेरची मगाशी झाडे बघितली ना, तिथे एक नारळाचं झाड पण मी लावलेलं आहे. ते जे नारळाचं झाड आलेलं आहे ना ते मंदिरामधल्या नारळाचंच नारळ आलेलं आहे. खूप छान नारळाचं झाड आलेलं आहे. 2 वेळा म्हणजे नारळाचं झाड असं आलेलं आहे आणि खूप छान वाटतं. आता ह्यावेळेस पण मी ठेवलेला आहे नारळ, त्याला अजून काही आलेलं नाही आहे, पण येईलच. कारण जेव्हा आपण दररोज नारळामधलं पाणी म्हणजे तांब्यामधलं कलशामधलं पाणी बदलतो ना, त्यावेळेस मग नारळाला कोंब लवकर येतो आणि लवकर म्हणजे त्याला वरतीसुद्धा पाने फुटतात. तर आता मी मंदिर छानपैकी असं पुसून घेते. जास्त काही खराब नाही आहे, अजून नवीनच मंदिर आहे आणि मी त्याची छानपैकी देखभालसुद्धा करते, म्हणजे स्वच्छतासुद्धा ठेवते, त्याच्यामुळे मंदिर छान दिसते. आणि खरं सांगू का, मंदिराकडे बघितलं ना की अख्ख्या दिवसाचा जो क्षीण असतो ना, म्हणजे कामाचा ताण असू द्या, मुलांचासुद्धा ताण, म्हणजे मुलंसुद्धा आपल्याला चिडचिड होते ना, मुलं पण कधी कधी त्रास देतात. तर ही सगळी चिडचिड जेव्हा होते ना त्यावेळेस मी या मंदिराकडे बघते, मंदिरातल्या देवांकडे बघते. आणि माझ्याकडे महालक्ष्मीचा मोठा फोटो पण आहे, मी कोल्हापूरवरून आणलेला आहे. तर त्याच्याकडे बघितलं ना की माझा सगळा क्षीण निघून जातो आणि खूप भारी वाटतं. तर आता मी हे सगळं मंदिर पुसून घेते. आणि अगरबत्ती वगैरे काय मी इथं आतमध्ये लावत नाही, कारण मला भीती वाटते मंदिर काळं वगैरे होण्याचे, कारण पहिलं मंदिर छोटंसं होतं आणि ते अगरबत्ती दिवा लावून लावून इतकं काळं झालं होतं ना, म्हणून आम्ही ते चेंज केलं मंदिर आणि हे नवीन मंदिर घेतलं. तर आता कपडा वगैरे छानपैकी देवांना इथं वस्त्र अंथरून घेते. अजून देवांची वस्त्र काय मी छान अशी वेगवेगळ्या डिझाईनची वगैरे घेतलेली नाही आहेत, पण मी लवकरच घेणार आहे. जर कोणी माझा ब्लॉग बघत असेल आणि त्यांच्याकडे देवांची वस्त्र वगैरे ऑनलाईन तुम्ही जर देत असाल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण मला देवांची वस्त्र घ्यायची आहेत. आणि छानपैकी अशी आता देवपूजा करून घेतली. आणि हा मुखवटा बघू शकताय, महालक्ष्मीचा मुखवटा आहे. ज्यावेळेस मार्गशीर्ष गुरुवार असतो ना त्यावेळेस हा मुखवटा लागतो, त्याच्यामुळे मग मी मुखवटा असा आतमध्ये सुद्धा ठेवून दिलेला नाही आहे. जरी तो मुखवटा असला तरीसुद्धा तो देवीचाच मुखवटा आहे आणि तो आतमध्ये कसा ठेवायचा एकदम बंदिस्त कप्प्यामध्ये, म्हणून मग मी ठेवलेला नाही आहे. तो सुद्धा मंदिरामध्येच ठेवतो. आणि मला ना अजून एक दोघीजणी म्हणाल्या की मंदिरात दोन दोन म्हणजे एकच देव दोन दोन नसू नये, कारण माझ्याकडे दोन गणपती आहेत आणि मी दोन गणपती आता ठेवायचे कुठे ठेवायचे कुठे, म्हणून मग मी मंदिरातच ठेवले. पण असं म्हणतात की मंदिरामध्ये दोन देव नसू नये. खरंच असं असतं का? मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. मला इतकं काय माहिती नाही आहे, जेवढं माहिती आहे तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करते, पण असं इतकं माहिती नाही आहे. जर माहीत असेल तर मला नक्की सांगा. तर आता छान अशी देवपूजा मी करून घेतली आहे आणि आज साडीच घालायची होती मला, पण म्हटलं सकाळी सकाळी भरपूर सारी कामं असतात, आता लगेच नको साडी घालायला, म्हणून म्हटलं थोड्या वेळानं पुरणपोळी बनवताना साडी नक्की घालूया, म्हणून मग मी तेव्हाच साडी घालणार आहे. आणि अजून 2-3 व्हिडिओ राहिलेले आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे. एक तिळगुळाची वडी बनवलेली आहे मी आणि एक मटण रेसिपीसुद्धा आहे. त्या 2 व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचे आहेत. आणि मी कांदा लसूण मसालासुद्धा घरच्या घरी बनवलेला आहे, 6 किलोचा, 6.5 किलोचा. तर 6 किलो का 6.5 किलो आता लक्षात नाही I think माझ्या, पण व्हिडिओमध्ये आहे. तर तो व्हिडिओसुद्धा मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे, कारण तोसुद्धा व्हिडिओ मी बनवलेला आहे, बनवून ठेवला आहे, एडिटिंगसुद्धा करून झालेले आहे, फक्त शेअर करायचे राहिलेले आहेत. कारण मी 1 महिना गॅप घेतला होता, कारण तब्येतही थोडी खराब होती, थोडी मेंटली डिस्टर्बसुद्धा होते आणि व्हिडिओ करण्याची इच्छाच होत नव्हती, म्हणून मग मी व्हिडिओज टाकत नव्हते. तर आता देवांना छानपैकी अशी आंघोळ घालून झालेले आहे आणि आता दिवा लावून घेते देवाचा. दिवा प्रज्वलित केला की ना खूप छान वाटतं. आणि आज आहे ना माझ्याकडे फुलंच नव्हती, कारण मी गावात गेलीच नाही, काल पण गेली नाही आणि परवा पण गेली नाही. जर गेली ना तर आणते मी, कारण बाजारातच गेली नाही मी. आणि फुलं असली ना की अजूनच देवांची पूजा खूप छान दिसते. देवांची पूजा वगैरे करून झाली आणि त्याच्यानंतर आता मी पूर्ण मंदिराला पुन्हा एकदा कपडा फिरवून घेते, म्हणजे जे काही पाण्याचे डाग वगैरे असते ते सगळे पुसून घेते. आणि खाली कप्पे वगैरे आहेत ते सुद्धा थोडं म्हटलं जरा लागलीच हात मारून घ्यावा, कारण परीसारखी इथे तिथे हात लावते, मग त्या हाताचे डागसुद्धा त्याच्यावरती उठतात. जेवढं आपल्याच्याने स्वच्छ करणं होते तेवढं मी करत राहते. सतत माझं घरामधलं काम चालू राहतं. माझी बहीण म्हणते सारखी काय घरामधलं सारखं स्वच्छता करत असते, पण जेवढं आपण आपलं घरामधलं सगळं स्वच्छ ठेवू ना तेवढं घरामध्ये लक्ष्मी पण येते असं मला वाटतं. आणि मला आवडतं घरामधलं असं स्वच्छता ठेवायला, घरामधली सगळी टापटीप म्हणजे सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या सगळ्या टापटीप ठेवायला असं आवडतं मला पहिल्यापासूनच, लग्नाच्या अगोदरपासूनच मला या सवयी आहेत. जेव्हा माझी आई टेलरिंग काम करायची ना, कारण ना त्यावेळेस घर भागायचं नाही, वडील कामाला जायचे, आई टेलरिंग काम करायची, त्याच्यामुळे कसं जरा थोडीशी आमची मिडियमच परिस्थिती होती आणि त्याच्यामुळे मग आईला शिवणकाम करावं लागायचं. त्याच्यामुळे मग मी वरची सगळी कामं करायची आणि मग त्याच्यामुळे मला सवय लागलेली आणि कसं तेव्हापासूनच मी सगळी कामं शिकलेली आहे आणि मला आवडतं सगळ्या गोष्टी करायला. तेव्हा तर काही, आता तरी इतक्या सोयी आहेत, त्यावेळेस तरी इतक्या साऱ्या सोयीसुद्धा नव्हत्या. कारण ना सगळ्या सगळ्या गोष्टींची मला सवय आहे, आदत आहे. कसं असतं ना, जेव्हा कधी आपली कशी परिस्थिती येईल ना, त्या परिस्थितीला सामोरं गेलंच पाहिजे, त्या परिस्थितीमध्ये तसं राहिलं पाहिजे असं माझं आहे. आणि मी तर खूप साऱ्या वाईट वाईट गोष्टींमधून गेलेले आहे. खूप साऱ्या माणसांचा म्हणजे अनुभव आहे. खूप म्हणजे माणसं कशी वागल्यात किंवा कशी असतात, बाहेर पण राहून खूप साऱ्या गोष्टी मला कळालेल्या आहेत. त्याच्यामुळे ना आता इतकं काही वाटत नाही, कारण नवीन नवीन असले की आपल्याला जास्त गोष्टी माहिती नसतात, पण आता खूप साऱ्या गोष्टी माहिती झालेल्या आहेत. तर चला, तुमच्याशी बोलता बोलता माझी देवपूजासुद्धा झालेली आहे आणि दिवासुद्धा आता मी प्रज्वलित केलेला आहे. तर छान वाटते देवपूजा, मस्त वाटते रोज रोज देवपूजा केल्यानंतर.
तर मी दुपारी 2 वाजताच पुरणपोळीच्या स्वयंपाकाला लागले होते. आईला फोन केला आणि त्याच्यानंतर मग मी पुरणपोळीच्या स्वयंपाकाला लागले. पुरणपोळीचा स्वयंपाक करायला घेतला होता मी. म्हटलं शूट थोडंसं करावं, पण पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक जर शूट करायचा म्हटलं तर सगळा पुरणपोळीच्या स्वयंपाकाचाच व्हिडिओ होईल, कारण सकाळ धरून थोडंफार काहीतरी शूट केलेलं ते पण मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, म्हणून मग मी थोड्या थोड्याच पुरणपोळीच्या क्लिप्स तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आता आमटी झालेली आहे माझी, भात झालेला आहे, भज्याचं पीठ मळून ठेवलेलं आहे मी, पुरणपोळीसाठी पीठ मळून ठेवले गव्हाचं, पुरण पण परतून झाले. आता फक्त कुरडे आणि पापड तळायचे आहेत, पुरण वाटायचं आहे आणि त्यानंतर मग पुरणपोळी करायची आणि गरम गरम भजी काढायची आहेत. तर मी ती तुमच्यासोबत शेअर करते. तर आज आहे होळी आणि होळीच्या पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. होळीनिमित्त मी ही साडी वेअर केलेली आहे, खूप दिवसातून ही साडी वेअर केली आहे मी. तर कशी दिसते मला ही साडी मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. जास्तीत जास्त करून मला काठपदरापेक्षा ना अशा सॉफ्ट साड्या खूप आवडतात आणि दिसतातही खूप सुंदर आणि कशाही घाला कशाही धुवा, त्याच्यामुळे मला ही साडी म्हणजे अशा साड्या खूप आवडतात. अशा साड्यांचं कलेक्शन माझ्याकडे खूप आहे. तर चला खूप बोलले आता मी, पटपट कामाला लागते. सर्वात अगोदर आता मी जे पुरण आहे ना मी दाखवते तुम्हाला. हे पुरण हे आता मी छान असं वाटून घेते चाळणीमध्ये. त्याच्यानंतर मग बाकीचं जे काही काम राहिलेलं आहे ते सगळं करून घेते आणि दाखवते मी तुम्हाला.
चला आता साडी पहिली खोचून घेते, कारण साडी म्हटली की ना मला खूप टेन्शन येतं काम करताना. इतर वेळी काय वाटत नाही, तशी मला साडीची सुद्धा सवय आहे, पण तरीसुद्धा ना दिवसभर म्हटलं की जरा थोडंसं अनकम्फर्टेबल होतं. पण ठीक आहे, सणावाराला तर साडी घातलीच पाहिजे, ही तर मराठी संस्कृतीची शान आहे. तर आता पुरण वाटायला मी घेतलेलं आहे आणि पुरण मी चाळणीमध्येच वाटणार आहे. माझ्याकडे पुरण यंत्र वगैरे नाही आहे, पुरणाची चाळण आहे, त्यामुळे मी त्याच्यामध्येच म्हटलं की TV बघता बघता पुरण चाळूनसुद्धा होईल, कारण दुपारच्या वेळेला मी करत होते पुरणपोळी, 2ला लागलेली मी. आणि ह्या पुरणाच्या चाळणीमध्ये ना खरंच खूप भारी होतं, फुलपात्र्याने जर रगडलं ना तर मस्त पुरण बारीक येतं. आणि चला आता मी मस्त पुरण वाटून घेते. तर आता मी पुरण वाटत होते ना, Pari मध्ये मध्ये करत होती, कारण तिला पुरण खायचं होतं, तिला पुरण खूप आवडतं. आणि आम्ही पण लहानपणी असंच करायचो, जेव्हा आमची आई पुरण वाटायची ना तेव्हा तर पाटा वरवंटा होता, पाट्या वरवंट्यावर वाटायला लागायचं. तर आई जेव्हा करायची ना त्यावेळेस आई पण अशीच म्हणायची आधी नैवेद्य दाखवायचा आणि मग नंतर तुम्हाला अशी करायची. पण परत काय वाटायचं तिला, परत ती द्यायची, थोडंच घ्या थोडंच घ्या असं म्हणायची. तर Pari पण आता मागे लागली होती, तर तिला म्हटलं खा तुझ्याच हाताने घेऊन. तर पुरण पण झालेलं आहे माझं मस्तपैकी वाटून. आणि चला आता पुढचं जे जे काही कामं राहिलेले आहेत ती आता तुमच्यासोबत मी शेअर करते.
पुरण छान असं वाटून घेतलं मी आता, आणि आता कुरडे आणि पापड आणि भजी करून घेते. त्याच्यानंतर मग पुरणपोळी लाटून घेणार आहे, म्हणजे मग पुरणपोळीचा स्वयंपाक आपला रेडी झाला. तर आता वाजलेले आहेत 3, मी 2 वाजता स्वयंपाकाला लागलेली. 1 तासामध्ये होतो पुरणपोळीचा स्वयंपाक, जर करायचंच म्हटलं पटकन तर नाही जास्त वेळ लागत. तर आता तेल तापतं इथं.
आमटी पण खूप छान झाली, खूप छान स्मेल येतो आमटीचा मस्तपैकी. चला आता तळून घेते पटपट.
तर आता भजी, पापड, कुरडई सगळं तळून झालेलं आहे आणि आता मी पुरणपोळी करायला घेते. त्याच्या अगोदर मी तेलाची पिशवी होती त्याच्यामध्येच पीठ मी मुरण्यासाठी ठेवलं होतं, कारण तेल किटलीत ओतलं ना त्यावेळेस मग त्याच्यामध्ये सुद्धा तेल राहतं, मग ते वायाला जाऊ नये म्हणून मग मी काय केलं होतं, मळलेलं पीठ त्यामध्ये ठेवलेलं. पीठ खूप छान प्रकारे भिजलेलं आहे, पण अजून थोडंसं पिठाला थोडं मी म्हणजे आपटून बडवून घेते, कारण पुरणपोळीला असं माझी आई जेव्हा करायची ना, माझी चुलती आई, तेव्हा मी बघितलेलं आहे. तर त्या असंच पीठ पाटा वरवंट्यावर थोडंसं टेचून घ्यायच्या, म्हणजे पुरणपोळी चांगली येते असं बोलायच्या. तर माझ्याकडे अजून पाटा वरवंटा नाही आहे, मला घ्यायचा आहे पाटा वरवंटा, खरं तर रेसिपीसाठी घ्यायचा आहे, पण चांगला पाटा वरवंटा कुठे मिळेल नाही अजून काही मला माहिती नाही आहे. मी एका ठिकाणी पाहिलं होतं, जेव्हा आम्ही डीमार्टला किराणा वगैरे आणायला जातो ना, त्याच्या बाजूला पाटा वरवंटा बनवणारे खूप सारे लोकं पाहिली होती, पण तिथे अजून काही मी विचारलेलं नाही, पण एकदा नक्की विचारणार आहे, कारण मला रेसिपी चॅनलवरती म्हणजे पाहिजेच आहे, कारण पारंपरिक वाटतं ते आणि रेसिपी करायलासुद्धा भारी वाटतं. तर तुम्हाला नक्कीच दिसेल पाटा वरवंटासुद्धा एखाद्या दिवशी माझ्या ब्लॉगमध्ये आणि डेलीसुद्धा दिसत जाईल. तर आता सध्या तर पुरणपोळीवर फोकस करूया. पुरणपोळी पहिली मला येत नव्हती, जेव्हा लग्न झालं होतं त्यावेळेस मला पुरणपोळी करायलाच येत नसायची. सासूबाई मला लाटून द्यायच्या आणि नंतर मी फक्त भाजण्याचं काम करायचे, पण नंतर नंतर शिकले, कारण सगळ्याच गोष्टी आपल्याला आल्या पाहिजेत, आपण कोणावर अवलंबून राहायला नको. त्याच्यामुळे मग मी सगळ्या गोष्टी शिकले. पहिलं खरं सांगू का, मला इडली, डोसा हे असले प्रकार तर आम्हाला कधी माहितीच नव्हते, कारण आमच्या घरी कधी बनवत पण नव्हतो आम्ही, माझी मम्मी कधी बनवत पण नव्हती आणि त्याच्यामुळे आम्हाला पण इतकं जास्त काय माहिती नव्हतं. लग्न झाल्यानंतर खूप साऱ्या गोष्टी मला माहिती झाल्या आणि मी घरी बनवायला लागले. तेव्हापासून मी घरच्या घरी खूप साऱ्या गोष्टी बनवते आणि त्याच्यामुळेच म्हटलं की आपण चॅनेल का नको चालू करायला, म्हणून मग मी चॅनेल चालू केला आहे आणि त्याच्यावरती मला जेवढं काही येतं ना तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण घरामध्ये नुसतंच बसण्यापेक्षा आपण काहीतरी केलं पाहिजे. म्हणून मग म्हटलं की परीला आणि घरात कसं मुलांना बघता बघता आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करता येतात, म्हणून मग म्हटलं आपण ब्लॉग करू शकतो. डेली ब्लॉग्स असू द्या, रेसिपीचे असू द्या किंवा मेकअप, स्किन केअर असेल ना, तर हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करत असते माझ्या चॅनेलवरती. आणि तुम्हाला माझे व्हिडिओज पण आवडतात, तुमचे खूप छान प्रतिसादसुद्धा येतो, त्याबद्दल खरंच मनापासून thank you. असंच मला शेवटपर्यंत जे साथ द्या, कारण मला तुमच्या साथीची खूप गरज आहे. आता सध्या तरी आपले सबस्क्रायबर पण वाढले पाहिजेत, आपले व्ह्यूज मेन म्हणजे व्ह्यूज वाढले पाहिजे. तुम्ही इतरांपर्यंत माझे व्हिडिओ नक्की शेअर करत जा. आणि आता मी छानपैकी पुरणपोळी लाटून घेतली आहे, छोट्या साईजमध्येच लाटली, कारण मला 2 नैवेद्यासाठी पुरणपोळ्या करायच्यात आणि बाकीच्या खाण्यासाठी.
मंदिरामध्ये आणि होळीला मी नैवेद्य केला होता, तर तो नैवेद्य मी देवाला आता दाखवते आहे. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा हा पूर्ण व्हिडिओ, आवडला का? जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.